आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
तुम्ही पत्ते द्यावेत आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे.
असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले. मी शांतपणाने ऐकलं.
ही जी मारहाण झाली.
मी मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही.
सूरज suraj chavhan.
असं असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
suraj chavhan.